धुळे येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रात अन्नातून विषबाधा झाल्यानं सुमारे शंभर ते दीडशे प्रशिक्षणार्थी पोलिसांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. यात सुमारे दोनशे जणांना विषबाधा झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. जेवण झाल्यानंतर मैदानात रोल कॉल करताना अचानक मळमळ आणि उलटीचा त्रास सुरू झाल्यानं हा प्रकार निदर्शनास आलाय. दरम्यान वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात सुमारे शंभरहून अधिक जवानांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून यातील आठ जणांची प्रकृती चिंताजनक असल्याचं बोललं जात असून स्थिती नियंत्रणात असल्याची माहिती वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे यांनी दिली आहे. धुळे येथे पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे. या पोलीस प्रशिक्षण केंद्रातून सध्या प्रशिक्षणार्थी सहाशे तीस भावी पोलिसांना प्रशिक्षण दिलं जात आहे. आज संध्याकाळी या जवानांना मेसमधून जेवण देण्यात आलं. जेवण केल्यानंतर मैदानात नियमित रोल कॉलसाठी हे पोलीस जवान हजर झाले. मात्र रोल कॉल सुरू होताच यातील बहुसंख्य जवानांना मळमळ आणि उलटीचा त्रास सुरू झाला. या जवानांनी मैदानावरच उलटी करण्यास सुरुवात केली, त्यामुळे एकच गोंधळ सुरू झाला. यावेळी जवळपास सर्वच पोलिसांना हा त्रास होत असल्याचं जाणवल्याने एकच खळबळ उडाली. त्यामुळे तातडीनं जास्तीचा त्रास होत असलेल्या जवानांना हिरे वैद्यकीय महाविद्यालयात हलवण्यात आलं. त्यानंतर त्रास होत असलेले जवान रुग्णालयात पोहोचताच त्यांच्यावर तातडीनं उपचार सुरू करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती धोक्याच्या बाहेर असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली आहे. दरम्यान वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात अचानक मोठ्या प्रमाणात मळमळ आणि उलटीचा त्रास होत असलेले जवान दाखल झाल्यानं त्या ठिकाणी देखील गोंधळाची स्थिती निर्माण झाली. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांची तातडीनं उपचार सुरू करून स्थिती नियंत्रणात ठेवली. दरम्यान या सर्व जवानांची परिस्थिती धोक्याबाहेर असली तरी त्यांचं निरीक्षण आणि उपचार केले जात आहेत. या जवानांमधील सुमारे आठ जणांना जास्तीचा त्रास होत असून त्यांच्यावर देखील तातडीचे उपचार सुरू असल्याची माहिती डॉक्टर सयाजी भामरे यांनी दिली आहे. Tejwarta news network, Dhule.
तर मी सांगतो,
सर, जी आजची घटना.
शंभरच्या वर आर पी टीचे रिक्रूट्स होते, तर त्यांना इथे ॲडमिट केलेलं आहे. डिनरनंतर त्यांना फूड पॉयझन, थोडंसं वोमिटिंग आणि थोडं एन्झायटी याच्यामुळे त्यांना ॲडमिट केलेलं आहे. आत्ताच विजय पवार साहेब पण इथे आहेत, त्यांचे प्रिन्सिपल, आणि सगळे आउट ऑफ डेंजर आहेत. काही लोकांना सलाईन लावलेलं आहे आणि त्यांना एक दोन तासानंतर आपण त्यांना ऑब्झर्व करून सोडणार आहोत. शंभरच्या वर आहेत, पण जसे जसे त्यांची ट्रीटमेंट आता होते, जसे ते ओके होत आहेत, तसं त्यांना आपण परत पण पाठवतो. त्याच्यामुळे विशेष असं घाबरण्यासारखं काही नाही. तर एकूण सहाशे तेहतीस रिक्रूट्स आर पी टी एसमध्ये आहेत.
Okay boss,
त्याच्यामुळे हे फूड पॉयझन आहे, ते काय जाणून बुजून कोणी केलं नाही, तर कशातूनही ते होऊ शकतं. आता आपण त्याचा फाइंड आउट करून आपण त्याच्यावर उपाययोजना करू.
thank you.